या घागराचा संपूर्ण घेर शिवण्यासाठी मला तब्बल 2 दिवस लागले. राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे मी शिवत आहे घागरा. यासाठी मी लाल आणि काळ्या या दोन्ही रंगाच्या कापडाच्या कळ्या कट करून घेतल्या. लाल काळा लाल काळा अशा कळ्या जोडून मी पूर्ण घेर बनवून घेतला. तर तुम्ही बघू शकताय की संपूर्ण घेर कंप्लीट झालाय, तरी पण माझ्या हातामध्ये 2-3 कळ्या उरलेल्या आहेत. आणि हा घागरा संपूर्ण शिवून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती गोटापट्टीचे लेसही लावायचे आहे. तर चला सुरुवात करूया घागरा शिवायला. या संपूर्ण कळ्या जॉईन करण्यासाठी मला आईनेही हेल्प केली. माझ्याकडे 2 शिलाई मशीन असून पण मला हा घागरा शिवण्यासाठी खूप टाइम लागतोय. आणि या कळ्याने मी वरून दाबटीपही देते. सकाळी उठून बघते तर काय, बबली आणि बंटी माझ्या या गोटापट्टीच्या लेस सोबत खेळू लागल्या होत्या. बबलीला खेळण्यासाठी दुसरं काही नाही भेटलं तरी माझ्या वस्तू लवकर भेटतात. सगळ्या कळ्या शिवून झालेल्या आहेत, तरी पण काही शिल्लक राहिलेल्या कळ्या संपायचं काही नावच घेत नाही. आणि आज मी ठाम निर्णय घेतला, जोपर्यंत कळ्या सगळ्या शिवून होत नाही तोपर्यंत उठायचंच नाही मशीनवरून. आणि Finally माझ्या सर्व कळ्या शिवून झालेल्या आहेत. तर Finally 2 दिवसामध्ये मी हे सगळं कळ्यांचा घागरा जो आहे तो शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा.